ब्रेक नंतर बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे आणि एक मोठी बातमी आपल्यापर्यंत पोहोचते. बालेन शहा आता नेपाळचे नवे पंतप्रधान होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. लष्कर प्रमुखांशी चर्चा करून नवं सरकार बनवणार असल्याचं बालेन शहा यांनी म्हटलेलं आहे. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. बालेन शहा आता नेपाळचे नवे पंतप्रधान होऊ शकतात तशी शक्यता वर्तवण्यात येते. ओलींच्या राजीनाम्यानंतर काठमांडूचे महापौर बालेंद्र शहा उर्फ बालेन यांच्याकडे आता ही सगळी सत्ता सूत्र जाण्याची शक्यता वर्तवण्यात येते. आणि बालेन शहा अवघ्या 35 वर्षांचे आहेत, मात्र नेपाळी तरुणांमध्ये प्रचंड लोकप्रिय असलेले हे नेतृत्व आहे. नेमकं कोण आहे, त्यांचं कसं व्यक्तिमत्व आहे, बघूया एकदा ग्राफिकच्या माध्यमातून. ओलींच्या राजीनाम्यानंतर काठमांडूचे महापौर बालेंद्र शाह उर्फ बालेन यांच्याकडे सत्ता सूत्र जाण्याची शक्यता. अवघ्या 35 वर्षांचे बालेन नेपाळी तरुणांमध्ये लोकप्रिय आहेत. पेशानं इंजिनियर असलेले बालेन रॅपर आणि संगीतकार म्हणूनही सुप्रसिद्ध आहेत. टाइम मॅगझिनच्या 2023 सालच्या जगभरातल्या 100 प्रभावशाली व्यक्तींच्या यादीत बालेन यांचा समावेश आहे. रामायणावर बेतलेल्या आदिपुरुष या भारतीय सिनेमाला देखील बालेन यांनी विरोध केला होता. सध्याच्या जेनझी आंदोलनाला बालेन यांनी जाहीर समर्थन दिला. या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आपण घेणार आहोत. विनोद तळेकर आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत. विनोद.
सौरभ, बालेन शहा यांचं नाव समोर येते आणि आता लष्कराशी चर्चा करून नवीन पंतप्रधान किंवा नवीन नेतृत्व निश्चित होण्याची शक्यता आहे. आंदोलकांची प्रामुख्याने ही मागणी आहे की नवीन नेतृत्व बालेन शहा यांच्या हाती सोपवावं. बालेन शहा हे काठमांडूचे महापौर आहेत आणि यापूर्वी सुद्धा ते जाहीरपणे त्यांनी ओलींविरोधात अनेकदा भूमिका घेतली होती. विशेषतः काठमांडूमधल्या अनधिकृत बांधकामांना अभय देण्याच्या मुद्द्यावरून बालेन शहा यांनी ओलींच्या विरोधात थेट युद्ध पुकारलं होतं असं म्हणायला हरकत नाही. आणि यापूर्वी सुद्धा दोघांमध्ये अनेकदा वाकयुद्ध सुद्धा रंगलेलं आहे. एक प्रकारे ओली यांच्या विरोधातला तरुण चेहरा म्हणून बालेन यांच्याकडे पाहिलं जात आहे. रॅपर आहेत, संगीतकार आहेत, त्यामुळे ते जेनझीमध्ये तसेही लोकप्रिय आहेत. खरं तर जेनझीमध्ये त्यांचा स्वतःचा समावेश होत नाही, कारण त्यांचं वय 35 वर्ष आहे, 1990चा त्यांचा जन्म आहे. आणि त्यानंतर ते पहिल्यांदा ज्यावेळेला महापौर पदासाठी उभे राहिले ते पहिल्याच निवडणुकीत जिंकून आले होते. त्यांची लोकप्रियता अफाट आहे, तरुणांमध्ये त्यांची लोकप्रियता अफाट आहे. त्यामुळे तरुणांनी आता बालेन शहा यांच्याकडे नेतृत्व सोपवण्याची मागणी केलेली आहे. आता पाहायचं हे की लष्कर असेल किंवा इतर जे स्टेक होल्डर्स आहेत या सगळ्यांशी चर्चा केल्यानंतर बालेन यांच्या हाती नेतृत्व येत आहे का हे पाहणं महत्वाचं असेल. पण बालेन यांचं वैशिष्ट्य म्हणायला गेलं तर त्यांची जागतिक स्तरावर सुद्धा दखल घेतलेली गेलेली आहे. टाइम मॅगझिननं 2023 सालच्या सर्वात प्रभावशाली 100 व्यक्तींच्या यादीमध्ये बालेन यांचा समावेश केला होता.
आणि तरुणांना पटेल असं हे नेतृत्व आहे. त्यामुळे आत्ताच्या वातावरणात जिथे तरुणांचा रोष भयंकर आहे आणि हे आंदोलन कशावरनं सुरू झालं तर आत्ता सध्या नेपाळ सरकारमध्ये ज्या ओली यांच्या सरकारमधले जे नेते आहेत त्यांची मुलं, त्यांच्या मुलांच्या विलासी जीवनशैलीचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल होऊ लागले होते. एकीकडे बेरोजगार आणि शिक्षणातल्या विपन्नावस्थेतनं हे सगळे तरुण जात असताना दुसरीकडे राजकीय नेत्यांची मुलं मात्र चैनीचं आणि विलासी आयुष्य जगतायत. या विरोधात एक रोष होता आणि त्याच्या विरोधात नेपोकिड नावाचं हॅशटॅग नेपोकिड अशा नावाचा एक ट्रेंड सुरू झाला होता सोशल मीडियावर आणि हा ट्रेंड दाबून टाकण्यासाठी सोशल मीडियावर बंदी टाकली होती आणि त्यानंतर हा सगळा जनक्षोभ उसळला होता. आणि बालेन यांनी जाहीरपणे या आंदोलनाला समर्थन दिल्यामुळे आता या सगळ्या तरुणांचा आयकॉन म्हणून बालेन यांच्याकडे सूत्र द्यावी अशी मागणी केली जाते. त्यामुळे पाहायचंय की आता बालेन यांच्याकडे खरंच सूत्र येणार की नाही ते.
निश्चितच. आणि विनोद, जर आपण बालेन यांची एकूणच पार्श्वभूमी बघितली तर इंडिपेंडंट ते कॅन्डिडेट होते हे देखील लक्षात येत आहे. आणि सोबतच एक महत्त्वाचा मुद्दा जो आपल्या दृष्टीनं, भारताच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा ठरतो तो म्हणजे या आंतरराष्ट्रीय संबंधांमध्ये त्यांची भारताबाबत कशी भूमिका असेल, कारण भारताविरोधात किंवा भारतातल्या सिनेमांविरोधात त्यांनी अगदी जाहीर भूमिका घेतलेली आणि त्यासाठी ते नेपाळमध्ये कोर्टापर्यंत देखील गेलेले होते.
कसं आहे की नेपाळचं मधल्या म्हणजे सुरुवातीपासून नेपाळ आणि भारताचे संबंध अत्यंत मधुर राहिलेले आहेत आणि नेपाळमध्ये कुठल्याही बाजूचं जरी सरकार असेल तरी सुद्धा भारताबरोबरचे संबंध, विशेषतः भारत संरक्षण क्षेत्राच्या बाबतीत नेपाळ पूर्णतः भारतावर अवलंबून आहे. त्याचबरोबर भारतीय सैन्य दलात नेपाळ म्हणजे गोरखा रेजिमेंट नावाची एक रेजिमेंट आहे ज्यात नेपाळी तरुणांचा भरणा आहे. त्यामुळे सुरुवातीपासूनच सामरिकदृष्ट्या भारत आणि नेपाळ हे एकत्रितरित्या जोडले गेलेले आहेत. बहुतांश व्यापारोद्यम किंवा व्यवसायानिमित्त, नोकरीनिमित्त नेपाळी तरुण भारतात येत असतात. त्यामुळे सुरुवातीपासूनच या दोन्ही देशांचे संबंध मधुर आहेत. पण मधल्या काळात काही समाज घटकांमधनं भारताविरोधात सुद्धा आवाज उठवला गेला होता आणि विशेषतः भारतीय सिनेमांचं आक्रमण असेल किंवा भारतीय वस्तूंचं आक्रमण असेल या विरोधात एक क्षीणसा का होईना पण सूर उमटू लागला होता आणि हा जो सूर उमटत होता त्या आवाजाला थोडंसं मूर्त रूप देण्याचा प्रयत्न बालेन यांच्याकडनं झाला आणि त्यामुळे भारताविरोधात त्यांची भूमिका अशा स्वरूपाची एक मांडणी केली जाऊ शकते. पण अजूनपर्यंत तरी त्यांनी भारताविरोधात थेटपणे असं काही भूमिका घेतल्याचं ऐकिवात नाहीये किंवा त्यांनी जाहीरपणे अशा पद्धतीनं भूमिका भारताविरोधात घेतली आहे असं म्हणता येणार नाही.
विनोद, अजून एक प्रश्न विचारायचा आहे तो म्हणजे खरं तर हे मूळ ज्या उद्देशानं आंदोलन सुरू झालेलं होतं सगळ्या आंदोलकांचे, ते सोशल मीडिया बॅन, त्यानंतर तो बॅन उठवण्यात आला तरी देखील ते आंदोलन सुरूच राहिलं, सत्ता पालट देखील झाला तरी देखील हे आंदोलन सुरूच आहे. एकीकडे जर ऐकिवात असलं तर अनेकदा आपल्याला बघायला मिळतं, अनेक आपल्याला मान्यवरांनी सुद्धा सांगितलं जे आपल्यासोबत जोडले गेले होते की तिकडे राजेशाहीची एकीकडे मागणी होत होती आणि आता दुसरीकडे जर आपण बघितलं तर बालेन यांच्या हाती नेपाळचं नेतृत्व द्यावं अशी देखील एक आंदोलकांची भूमिका दिसते. मग नेपाळमधला हा जो एक समाज घटक आहे किंवा जे आता आंदोलक आहे ते द्विधा मनस्थितीत आहे असं वाटतं का?
कसं आहे सौरभ की नेपाळमध्ये राजेशाही अनेक वर्ष अस्तित्वात होती आणि या राजेशाहीला कंटाळूनच नेपाळमध्ये लोकशाहीची स्थापना झाली होती. मग ते गिरिजाप्रसाद कोईराला असतील किंवा त्यानंतरचे नेतृत्व असतील प्रचंड किंवा या सगळ्या नेत्यांचं जर व्यक्तिमत्व पाहिलं तर कुठे ना कुठेतरी लोकशाहीविषयी नेपाळमध्ये एक प्रकारे विश्वास निर्माण होत होता. पण पुढच्या काळात भ्रष्टाचाराचे आरोप असतील किंवा इतर काही आरोपांमुळे लोकशाही मार्गाने सत्तेवर आलेली सरकारही कायम टीकेची धनी बनत गेली होती. त्यामुळे मधल्या काळात, खरं आहे तुझं म्हणणं की मधल्या काळात पुन्हा एकदा राजेशाही अस्तित्वात यावी का अशा स्वरूपाची एक मागणी नेपाळमध्ये जोर धरू लागली होती. पण आत्ताचा रोष आणि एकूण राजकीय व्यवस्थेबाबतचा रोष या दोन भिन्न गोष्टी आहेत. कारण आत्ताचा जो रोष आहे तो प्रामुख्यानं तरुणांमधला रोष आहे आणि जेनझी आपण ज्यांना म्हणतो, 2000 सालाच्या नंतर ज्यांचा जन्म झालेला आहे अशा लोकांचा हा, अशा तरुणांचा हा जनक्षोभ आहे. यांची मागणी प्रामुख्यानं बेरोजगारी, शिक्षणातल्या समस्या आणि रोजगाराविषयीची आहे आणि त्या अनुषंगानं एक रोष गेल्या काही दिवसांपासून, गेल्या काही वर्षांपासून खदखदत होताच. मात्र त्याला वाट कधी मिळाली तर नेपोकिड नावाचं जे एक हॅशटॅग नेपोकिड नावाचं एक ट्रेंड सोशल मीडियावर ट्रेंड करू लागला होता आणि त्यामध्ये राजकीय नेत्यांच्या मुलांच्या जीवनशैलीबद्दलचे फोटो, व्हिडिओज व्हायरल व्हायला लागले होते आणि यामुळे एक टीकेचं धनी व्हायला लागलं होतं सरकारला आणि सरकार विरोधात एक रोष निर्माण होत होता. म्हणून सरकारने काय केलं तर सोशल मीडियावर ज्यावर हा ट्रेंड सुरू होता नेपोकिड नावाचा, त्याच सोशल मीडियावर बंदी घालण्यासारखा तुघलकी निर्णय घेतला आणि त्या विरोधात हे आंदोलन आहे. त्यामुळे राजकीय व्यवस्थेविरोधातला रोष आणि आत्ताचा रोष या दोन भिन्न गोष्टी आहेत.
अगदी विनोद, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर अपडेटसाठी. दरम्यान अजून एक मोठी अपडेट आपल्यापर्यंत पोहोचते. या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय. माजी पंतप्रधान शेर बहादूर देउबा यांच्यावर सुद्धा हल्ला करण्यात आलाय. नेपाळच्या माजी पंतप्रधानांवर आंदोलकांनी हल्ला केलाय. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी एकीकडे आपण बघतोय ते आत्ताचे जे पंतप्रधान होते त्यांच्या घरात घुसून तोडफोड केली, जाळपोळ केली, तर दुसरीकडे माजी पंतप्रधान शेर बहादूर देउबा यांच्यावर सुद्धा या आंदोलकांनी हल्ला केलेला आहे. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. माजी पंतप्रधान शेर बहादूर देउबा यांच्यावर सुद्धा आता हल्ला करण्यात आलाय. हे नेमकं आंदोलन कसं पेटलंय, कसं उग्र स्वरूप घेतलंय आपण बघूया. नेपाळच्या राजकीय नेत्यांच्या मुलांच्या विलासी जीवनशैली विरोधात एक जनमत तयार होत होतं आणि मग सोशल मीडियावर हॅशटॅग नेपोकिड या ट्रेंड खाली नेत्यांच्या मुलांच्या जीवनशैलीचे फोटोज व्हायरल करण्यात आले. टीकेचा सूर आक्रमक झाला आणि नेपाळ सरकारनं सोशल मीडियावर बंदीच घातली. सोशल मीडियावर बंदी घातल्यानं संतप्त नेपाळी तरुण रस्त्यावर उतरले.
आणि हे आंदोलक मग असंच हे आंदोलन पेटत गेलेले आणि आपण त्याचं उग्र स्वरूप आता बघतोय कशा पद्धतीनं एकीकडे काल गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला, आज पंतप्रधानांनी सुद्धा राजीनामा दिला आणि आता आपण बघतोय नेपाळच्या माजी पंतप्रधानांवरच आंदोलकांनी हल्ला केलाय. 6 दृश्य आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवर, नेपाळमधली दृश्य NDTV मराठीवर. एकीकडे आपण बघतोय तरुणाई रस्त्यावर उतरलेली आहे, आंदोलन मोठ्या प्रमाणात पेटलंय. दुसरीकडे जर आपण बघितलं नेत्यांच्या घरांची जाळपोळ करण्यात आली. अगदीच काही वेळापूर्वी जर आपण बघितलं तर खुद्द पंतप्रधानांच्या घराची सुद्धा तोडफोड करण्यात आली. तिसरीकडे जर आपण बघितलं आंदोलन मोठ्या प्रमाणात पेटलंय, रस्त्यावर ठिकठिकाणी सरकारी ज्या वास्तू असेल त्या जाळल्या जात आहेत, त्यांच्यावर हल्ले केले जात आहेत. त्यासाठी आता मोठा फौजफाटा तैनात केलेला आहे, तो सुद्धा आपण चौथ्या दृश्यांमध्ये बघू शकतोय. मोठ्या प्रमाणात लष्कर आता रस्त्यावर उतरल्याचं नेपाळमध्ये बघायला मिळत आहे. काठमांडूमध्ये मोठ्या प्रमाणात दगडफेक सुरू आहे. आपण बघतोय मोठीच्या मोठी झुंड जमाव हा चालून आलेला आहे लष्कराच्या अंगावर आणि अक्षरशः दगडफेक करण्यात आलेली आहे. हातात मिळेल ती वस्तू फेकून मारली जाते आणि काठमांडूमधली ड्रोन दृश्य आपण बघतोय. कर्फ्यू लागलेला आहे संपूर्ण शहरामध्ये. ही 6 दृश्य नेपाळमधल्या जेनझींचा उद्रेक दाखवण्यासाठी पुरेशी आहे. तर भारताचे शेजारी हे प्रचंड अशांत आहे, तिथे राजकीय आणि आर्थिक अस्थैर्य बोकाळलंय. नेपाळमध्ये जशी तरुणाई रस्त्यावर उतरली तशीच स्थिती वर्षभरापूर्वी बांगलादेशात होती. तिकडे पाकिस्तानात ऑपरेशन सिंदूर नंतर बलुचिस्तानचा संघर्ष टिपेला गेलाय. त्यामुळे भारताच्या उत्तर पूर्व आणि पश्चिम सीमा अशांत आहेत. बघूया त्या संदर्भातला एक खास रिपोर्ट. नेपाळमध्ये जेनझीचं आंदोलन, बांगलादेशचं राजकीय भवितव्य अस्थिर, बलोच आर्मी पाकिस्तानचा तुकडा पाडण्यासाठी सज्ज, भारताचे शेजारी अस्थिर. नेपाळमध्ये सोशल मीडियावर बंदी घातल्यानं रस्त्यावर तरुणाईचा संताप अनावर झाला. काठमांडूच्या रस्त्यावर सोमवारी दिवसभर धुमश्चक्री होती. नेपाळी पोलीस आणि लष्करी जवानांतर्गत बंडाळीच्या उंबरठ्यावर उभ्या असलेल्या नेपाळमध्ये राजकीय अस्थिरता काही नवी नाहीये. गेल्या 2 दशकांचा विचार केला तर नेपाळमध्ये सतत राजकीय गोंधळ बघायला मिळाला. 2001च्या पहिल्याच दिवशी नेपाळमध्ये राजघराण्यातील लोकांचं हत्याकांड झालं. 2002 ते 2005 या काळात नेपाळमध्ये माओवाद्यांचा हिंसाचार टिपेला पोहोचला. 2005 ते 2007 या 2 वर्षात लोकशाहीसाठी देशाच्या कानाकोपऱ्यात आंदोलनं झाली. डिसेंबर 2007 मध्ये नेपाळमध्ये राजेशाही पद्धत मोडीत काढण्यात आली.
2008 ते 2016 या जवळपास 9 वर्षांच्या काळात नेपाळमध्ये मधास प्रांतात लोकांनी समान हक्कांसाठी आंदोलन केलं. 2019 मध्ये राजेशाही रद्द केल्यानंतरची पहिली निवडणूक झाली, पण त्रिशंकू सरकार आलं. 2020-21 मध्ये सत्ताधारी कम्युनिस्ट पक्षात पुन्हा संघर्ष झाला आणि सरकार धोक्यात आलं.
घालण्यात आली गेल्या गुरुवारी, तेव्हा त्याचा विरोध करताना काही परकीय शक्तींचा हात असल्याचं स्पष्टपणे जाणवत होतं. काही लोकांच्या मते याच्यामध्ये जॉर्ज सोरोस यांच्या ओपन सोसायटीचा हात असावा असं म्हटलं होतं. दुसरीकडे या समाज माध्यमांवर बंदी घालताना चीनच्या टिकटॉकवर बंदी घातलेली नाही आहे, कारण त्यांनी नेपाळमध्ये रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि त्यामुळे काही ना वाटतं की याच्यामध्ये चीनचा देखील हात असू शकतो. आज नेपाळमध्ये 17 जण गोळीबारात मारली गेलेली आहेत आणि त्यामुळे वातावरण स्फोटक आहे. आता लवकरच हे वातावरण शांत होतं का आणखीन भडकतं हे स्पष्ट होणार आहे. पण भारताने सावध राहायची गरज आहे, कारण शेजारच्या देशांमध्ये ज्या गोष्टी चालू आहेत त्या पूर्णतः नैसर्गिक नाही आहेत, कोणाचा तरी हात त्यामागे आहे हे स्पष्टपणे जाणवत आहे.
भारताचा दुसरा अशांत शेजारी ठरतोय बांगलादेश. गेल्या वर्षी म्हणजेच 2024च्या ऑगस्ट महिन्यात बांगलादेशी जनतेनं सत्ताधारी शेख हसीनांविरोधात देशभरात हिंसक आंदोलन छेडलं. बांगलादेशमध्ये स्वातंत्र्यासाठी लढणाऱ्यांच्या वारसांना आरक्षण देण्यात आलं होतं. या आरक्षणाचा लाभ फक्त सत्ताधाऱ्यांनाच मिळत होता. या विरोधात जनता आक्रमक झाली आणि सत्ताधारी शेख हसीना यांना देश सोडून भारतात शरणागती घ्यावी लागली. सध्या नोबेल विजेते मोहम्मद युनुस यांच्या नेतृत्वात बांगलादेशमध्ये अंतरिम सरकार काम पाहत आहे, पण अद्यापही निवडणूक झालेली नाहीये. नजीकच्या भविष्यात त्या होतील याची शक्यताही धूसर आहे.
पण या आंदोलकांना आणि या आंदोलनाला अमेरिकेची फूस होती असं म्हटलं जातं. मोहम्मद युनुस आणि अमेरिकेचे पूर्वापार असलेले संबंध जगजाहीर आहेत आणि या सगळ्याचा एक मोठा परिणाम हा भारताच्या सिक्युरिटीवर सुद्धा झालेला आपल्याला पाहायला मिळतो. खास करून अतिपूर्वेकडचे जे भारताचे भाग आहेत, म्हणजे ज्याला आपण नॉर्थ ईस्ट इंडिया असं म्हणतो, या भागांचा आणि बांगलादेशचा पूर्वापार खूप मोठा सुरक्षेचा संबंध आहे. त्याच्यामुळे बांगलादेशात ज्या घडामोडी घडतात त्याचे परिणाम हे भारताच्या अतिपूर्वेच्या भागांकडे किंवा अगदी पश्चिम बंगाल सारख्या राज्यांमध्येही होऊ शकतात. आणि म्हणूनच बांगलादेशात असलेली ही अस्थिरता आणि ही अस्थिरता पुन्हा कधी हे स्थैर्याकडे येईल, बांगलादेशातली आर्थिक परिस्थिती कधी सुधारेल याची कोणतीही आपल्याला कल्पना नसल्याने या सगळ्याचा परिणाम हा भारताच्या सुरक्षेवर आणि भारताच्या परराष्ट्र धोरणावर होताना आपल्याला दिसतो. आणि म्हणूनच नवी दिल्लीला या सर्व बाबतीत नेहमी सतर्क राहावं लागतं.
भारताच्या उत्तर आणि पश्चिम सीमेवर लागून असणाऱ्या पाकिस्तानमध्ये तर देश स्वतंत्र झाला तेव्हापासून लोकशाही आणि लष्करशाही यांच्या संगीत खुर्चीचा खेळ सुरू असतो. गेल्या 75 वर्षात पाकिस्तानात लोकशाही नेतृत्व कमी आणि लष्करी नेतृत्व जास्त काळ सत्तेत राहिलंय. त्यामुळेच त्यांची आर्थिक स्थिती इतकी वाईट आहे की दर महिन्याला IMFनं मेहरबानी केली तरच त्यांच्या सरकारी कर्मचाऱ्यांचे पगार होतात. त्यातच भारताच्या ऑपरेशन सिंदूर नंतर पाकिस्तानी वायुसेना आणि लष्कराच्या मनोधैर्यावर परिणाम झालाय. त्याचा फायदा घेण्यासाठी बलोच लिबरेशन आर्मीनं त्यांच्या कारवाया वाढवल्या. बलुचिस्तानला स्वतंत्र करण्याची ही नामी संधी असल्याचं त्यांना वाटतंय.
भारत आणि पाकिस्तान यांच्यात जी तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली होती ती परिस्थिती पाहिली तर पाकिस्तानचे सर्व निर्णय हे शरीफ घेताना दिसत नाहीत, तर पाकिस्तानचे निर्णय हे सर्वसर्वा लष्कर प्रमुख घेताना आपल्याला दिसतात. आणि त्याच्यामुळेच सध्या पाकिस्तानमध्ये नावाला जरी लोकशाही असली तरीही लष्करशहा किंवा लष्कर हेच पाकिस्तानची सत्ता राबवत आहे असं आपल्याला दिसतंय. आणि याच लष्कराविरोधात बलूच लिबरेशन आर्मीची कुठेतरी एक प्रकारची बंडाची भूमिका सुद्धा आपल्याला दिसते. आणि पाकिस्तानचे खैबर पख्तूनख्वा प्रांत असतील किंवा बलुचिस्तान हे प्रांत असतील, या प्रांतांमध्ये या बलूच लिबरेशन आर्मीतर्फे बरेच हल्ले केले जात आहेत, ज्याचा पाकिस्तानला सुद्धा त्रास होतोय. पाकिस्तानातली सुद्धा आर्थिक परिस्थिती किती वाईट आहे हे आपण गेली अनेक वर्ष पाहतोय. त्यांना सारखं आंतरराष्ट्रीय नाणेनिधीकडे जाऊन कर्जाची मागणी करावी लागते. त्याच्यामुळे बांगलादेश हा एक शेजारचा देश आणि पाकिस्तान हा एक दुसरा मोठा देश, हे भारताच्या पूर्वेला आणि पश्चिमेला अनुक्रमे हे दोन्ही देश भारतासाठी गेले 1.5-2 वर्ष का होईना जास्तीत जास्त प्रमाणात डोकेदुखी ठरतायत.
दक्षिणेला असणाऱ्या श्रीलंकेत सध्या जरी शांतता असली तरी साधारण 1.5 वर्षापूर्वी आर्थिक अडचणीमुळे देशात प्रचंड अराजक माजलं होतं. त्यावेळी भारतानं आर्थिक सहाय्य करून श्रीलंकेचं राजकीय आणि आर्थिक भवितव्य स्थिर करण्यास मदत केली.
पण या सगळ्याचा भारताच्या दृष्टिकोनातून आपण विचार करायला गेलो तर आपल्याला एक गोष्ट नक्की कळते की भारताच्या आजूबाजूला एकही देश असा नाही जो सध्या बऱ्यापैकी स्थिर आहे. म्हणजे अगदी आपल्याला खेटून असलेला म्यानमारमध्ये सुद्धा यादवी युद्धाचीच परिस्थिती आहे. याचा अर्थ असा की दक्षिण आशिया हा पूर्णपणे धुमसतोय आणि या धुमसत्या दक्षिण आशियात भारतात हा एकमेव स्टेबल देश सध्या आपल्याला दिसतोय. पण हा स्टेबल देश असताना सुद्धा भारत स्टेबल आहे म्हणून आपल्याला आनंदी राहून चालणार नाही, कारण या प्रत्येक देशात ज्या ज्या घडामोडी घडतायत त्याचे परिणाम हे भारतावर डिरेक्टली किंवा इनडिरेक्टली दोन्ही पद्धतीने होताना आपल्याला दिसतात आणि त्यामुळे नवी दिल्लीला प्रत्येक बाबतीत सतर्क राहावं लागतंय.
भारताची एक पूर्वेची सीमा सोडली तर उत्तरेतल्या तिन्ही सीमा सध्या अशांत आहेत. या सगळ्या छोट्या शेजाऱ्यांमध्ये अशांतता असल्याचा फायदा घेण्याचा चीनकडनं वारंवार प्रयत्न होतोय. कधी लष्करी तर कधी आर्थिक ताकदीवर छोट्या देशांवर चीन दादागिरीचा प्रयत्न करतो. त्यामुळे आशियात ताकदवान देश व्हायचं असेल तर आजूबाजूची अस्थिरता कमी करण्यासाठी भारताला ठोस भूमिका घेणं क्रमप्राप्त आहे. Bureau report, NDTV Marathi.
हे आहे NDTV आणि आपण पाहत आहात NDTV Marathi.